नमस्कार, किरण बडंग बातमीपत्र सादर करत आहे. ठळक बातम्या. अकोट तालुक्यातील वृत्तपत्र क्षेत्र चांगले, जिल्हा पत्रकार संघाचे सचिव विजय शिंदे यांनी व्यक्त केले गौरवोद्गार. अकोट तालुका पत्रकार संघाने पत्रकार दिनाच्या कार्यक्रमात वृत्तपत्र विक्रेत्यांनाही सहभागी करून पाडला नवीन पायंडा. तज्ज्ञ संचालक निवड झाले म्हणून ज्येष्ठ पत्रकार हरिदास चेडे यांचा करण्यात आला सत्कार. आता सविस्तर बातमी. अकोट तालुक्यात पत्रकार, वृत्तपत्र वितरक व हॉकर्स आणि सुज्ञ वाचक चांगले आहेत, म्हणूनच जिल्ह्याच्या तुलनेत अकोट तालुक्यात वृत्तपत्र व्यवसाय प्रगतीपथावर आहे व ही गौरवाची बाब आहे, असे गौरवोद्गार जिल्हा पत्रकार संघाचे सचिव विजय शिंदे यांनी व्यक्त केले.
अशी ही आपली दोन चाकाचा जो आपला रथ आहे, हा न्यूजपेपर आहे, हा यशस्वीपणे अकोट शहरात हे चांगलाच रथ आहे. सुदैवाने अकोट शहरातले पत्रकार चांगले आहेत, अकोट शहरातले एजंट चांगले आहेत आणि अकोट शहरातले जे सुज्ञ वाचक आहेत ते सुद्धा चांगले आहेत. म्हणून जिल्ह्याच्या तुलनेत अकोट तालुक्यामध्ये वृत्तपत्रांची संख्या जास्त आहे, पत्रकारांची संख्या जास्त आहे, एजंटची संख्या जास्त आहे. हे आपल्यासाठी फार गौरवाची बाब आहे, हे मला या पत्रकार दिनाच्या निमित्तानं मला या ठिकाणी सांगावं वाटते.
सोमवार तारीख सहा जानेवारीला दुपारी अकोट शहरात सहकार भवनाच्या सभागृहात आयोजित पत्रकार दिनाच्या कार्यक्रमात मार्गदर्शक म्हणून विजय शिंदे बोलत होते.
चारी दिशातल्या माहिती जमा करून जो व्यक्ती या ठिकाणी जे वृत्तपत्र तयार करतो त्याचा पूर्ण लॉंग फॉर्म हा न्यूजपेपर म्हणून तयार होते. आणि अशा या ह्याच्यात म्हणजे मला असं वाटतं की बाबा प्रत्येकाने व्यवसाय करायला पाहिजे. प्रत्येकजण व्यवसाय करते, पण व्यवसाय करत असतानाही समाजासाठी आपलं काहीतरी देणं आहे, आपण काहीतरी केलं पाहिजे. तो आपला एक पुरुषार्थाचा भाग आहे की आपण त्याच्यासाठी झटणारे वृत्तपत्र हे वृत्तपत्र वाटतात, ते दुसरे व्यवसाय करू शकतात. असं नाही की इन्कम खूप आहे म्हणून, अत्यंत इन्कम कमी आहे. उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, कुठल्याही प्रकारची तमा न करता हा ते लोक आपलं वृत्तपत्र वाटतात. पत्रकार सुद्धा अजिबात हा विचार करत नाही की आपल्यावर कुठे काय म्हणजे काय संकट येईल, काय संकट येईल, या कोणत्याही संकटाची तमा न करता तो निर्भीडपणे वृत्तपत्रामध्ये बातमी देण्याचं काम करतो. अशी ही आपली दोन चाकाचा जो आपला रथ आहे, हा न्यूजपेपर आहे, हा यशस्वीपणे अकोट शहरात हे चांगलाच रथ आहे.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अकोट तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष मंगेश लोणकर होते, तर विचारपीठावर माजी अध्यक्ष रामदास काळे व हरिओम व्यास, ज्येष्ठ पत्रकार कुंजीलाल कोठारी आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार हरिदास चेडे यांची अकोट जिनिंग प्रेसिंग संस्थेत तज्ज्ञ संचालक पदावर निवड झाली म्हणून त्यांचा सत्कार करण्यात आला. ही पत्रकारांसाठी सन्मानाची बाब असल्याचे गौरवोद्गार जिल्हा सचिव विजय शिंदे यांनी व्यक्त केले.
शाळेच्या वगैरे बाबतीत माझा सत्कार केला. सर्वप्रथम सर्वांचे सर्वांना बाळशास्त्री जांभेकर जयंतीच्या शुभेच्छा देतो, नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. या बाळशास्त्री जांभेकर हे सुद्धा संपादक होते. संपादक म्हणून त्यांनी त्यांची पत्रकारिता चालू केली आणि अशा या मातृ मातृसंस्थेच्या म्हणजे आमच्या आपली अको अको अकोला जिल्हा पत्रकार संघ हा मातृसंस्था म्हणून आपण समजतो. त्या संस्थेच्या माध्यमातून अकोट तालुका पत्रकार संघाच्या कडून मला माझा सत्कार केला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
तर तुम्ही विविध प्रकारच्या संस्थांवर सुद्धा पहा. हरिभाऊ चेडे जे आहेत यांना जे घेतलं तज्ज्ञ संचालक म्हणून घेतलं, साधं संचालक म्हणून नाही घेतलं, तज्ज्ञ संचालक. म्हणजे ॲक्च्युअलमध्ये एवढं मोठ्या याच्यात एखाद्या पत्रकाराला तज्ज्ञ संचालक म्हणून या ठिकाणी संचालक म्हणून स्थान देणं हे सुद्धा एक पत्रकारांसाठी एक फार मोठी गौरवाची बाब आहे.
प्रारंभी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचे पूजन व हारार्पण तसेच दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. त्याप्रसंगी दर्पणकारांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीस साली दर्पण नामक पहिले मराठी वृत्तपत्र काढल्याची माहिती देण्यात आली. तदनंतर दिवंगत पत्रकार स्वर्गीय कमलकिशोर भगत, विठ्ठलराव गुजरकर, चंद्रकांत पालखडे, संजय गवळी तसेच पत्रकार विजय शिंदे यांचे वडील स्वर्गीय मनोहरराव शिंदे आदींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पत्रकार संघाचे उपाध्यक्ष दीपक देव यांनी केले. त्यांनी पत्रकार दिनाच्या कार्यक्रमात वृत्तपत्र वितरकांना सहभागी करून तालुका पत्रकार संघाने नवीन पायंडा पाडल्याचे सांगितले.
वर्षापासूनची ही परंपरा सुरू आहे आणि यावर्षी त्यामध्ये एक ॲडिशन अशी झाली की वृत्तपत्र वितरक जे आहे, जे आपण जे लिहितो ते वाचकांपर्यंत पोहोचवणारे, त्यांना सुद्धा या कार्यक्रमात यावर्षी मंगेश बोलोणकर, हरिभाऊ चेडे यांनी आमंत्रित केलं. त्याबद्दल मी खरोखर या दोघांचे आभार मानतो, धन्यवाद देतो. एक नवीन पायंडा हे सुरू केला. आपल्यापैकी ज्येष्ठ पत्रकार असलेले, संपादक असलेले हरिभाऊ चेडे सहकारी जिनिंग प्रेसिंगचे तज्ज्ञ संचालक म्हणून नियुक्त झालेले आहेत. तर मी सर्वांना अशी विनंती करतो की त्यांचा आपण टाळ्या वाजवून सन्मान करू.
ज्येष्ठ पत्रकार रामदास काळे यांनी तालुक्यातील पत्रकार बांधव, त्यातही नवीन पिढी उत्साहाने पत्रकार क्षेत्रात कार्य करते, कोणतीही बातमी दबत नाही असे सांगून त्यांनी पत्रकार बांधवांचे अभिनंदन केले.
सध्या तर या सध्याच्या मीडियामध्ये पाहिलं तर कोणतीच बातमी दबत नाही असं दिसून राहिलं की कोणताही कुठे असो, कुठला कुठे सुरूच राहते. पण एक आनंद वाटतो त्या बाबतीत. आता आम्ही ज्या काळात विषय होते त्या काळात आम्ही चांगली पत्रकारिता केली, पण वया वयोमानानुसार थोडा माणसामध्ये बदल होत असते, त्यामुळे आमच्यामध्ये थोडासा स्थूलपणा आला असेल, परंतु बाकीच्या नवीन पत्रकारांनी ते विषय मोठ्या जिद्दीनं सुरू केलेले आहे. मी सर्व पत्रकारांचं अभिनंदन करतो या शुभ दिनी.
ज्येष्ठ पत्रकार कुंजीलाल कोठारे यांनी दृकश्राव्य प्रसार माध्यमांच्या वेगवान जगातही वृत्तपत्रांचे महत्त्व अबाधित असल्याचे सांगितले.
पेपर, आपलं वृत्तपत्र याच्यावर जनतेचा विश्वास जास्त आहे. इलेक्ट्रॉनिक मीडिया किती पॉवरफुल असली, किती ते प्रगती केली त्यांनी, तरी आजही प्रत्येक व्यक्ती वृत्तपत्र वाचल्याशिवाय त्याच्या मनाचं समाधान होत नाही. म्हणून आपल्याला अतिशय जास्त किंमत आहे असं म्हटलं तरी चालेल आणि ती आपण टिकवून ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि आपण आज आपल्या अकोट तालुक्याचे सर्व पत्रकार ते टिकवून ठेवत आहेत, ही एक आनंदाची बाब आहे.
ज्येष्ठ पत्रकार विद्याधर कोठीकर यांनी अकोटच्या पत्रकार विश्वातील जुन्या काळातील आठवणींना उजाळा दिला.
जुन्या काळातली जी पत्रकारिता होती, रावसाहेब निचळ होते, नंतर कमल किशोर भगत होते, नंतर कीर्तिलालजी वर्मा होते, अशोक मंगलानी होते, डॉक्टर गुप्ता होते, नंदकिशोर हिंगणकर होते, रमेश भाऊ हिंगणकर होते. तर त्या वेळपासूनची ही जी पत्रकारिता, म्हणजे मी अकोटला आल्यापासून मला हे जे माहीत आहे ते, तर ही सुरू आज झालेली आहे. काही जण वयोमर्यादेमुळे थोडेसे या व्यव पासून दूर हटलेले आहेत, म्हणजे बाजूला गेलेले आहेत. कारण शेवटी काय आहे की वयोमर्यादा ही प्रत्येकाच्या विकासाला किंवा प्रत्येकाच्या कार्यपद्धतीला आड येते. हे एक नियमच आहे तो. आज जरी आता तुमच्यापैकी बरेच यंग आहे, आपण सर्व काही करू शकतो, पण जेव्हा मनासाठी गेल्यानंतर जेव्हा बुद्धिनाशी होते आणि आपोआपच तुमचा उत्साह हा या अदर्स कामांमध्ये कमी होतो.
ज्येष्ठ पत्रकार अशोक मंगलानी यांनी तालुका पत्रकार संघाने अशाच चांगल्या कार्यक्रमांचे आयोजन नेहमी करत राहावे अशी अपेक्षा व्यक्त केली.
तर सर्वांना मी आजचे दिवस शुभेच्छा देतो आणि असेच कार्यक्रम आपल्या पत्रकार संघाचे खेडीमेडीचे होत राहो अशी मी विनंती करतो.
पत्रकार संघाचे अध्यक्ष मंगेश लोणकर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांची माहिती दिली.
बाळशास्त्री जांभेकर यांनी सहा जानेवारीला दर्पण नावाचं पहिलं मराठीतलं वृत्तपत्र हे सुरू केलं.
तेव्हापासून हे पत्रकारितेची मुहूर्तमेढ त्यांनी रोवल्यापासून हा मराठी पत्रकारितेचा इतिहास हा आपल्याला सुरू झालेला आहे. बाळशास्त्रींचं योगदान पत्रकारितेमध्ये फार मोठं आहे. अगदी कमी वयात केवळ त्यांना चौतीस वर्षाचं आयुष्य लाभलं. या चौतीस वर्षाच्या आयुष्यामध्ये त्यांनी खूप मोठं कार्य हे करून गेलेले आहे. त्यांचं जवळपास दहा भाषेवर हे प्रभुत्व होतं. फ्रेंच सरकारने त्यांना फ्रेंच भाषेसाठी सन्मानितसुद्धा केलं होतं. असे बाळशास्त्री यांचं आपल्याला आज आठवण करणं आणि त्यांचं काम, त्यांनी काम जे सुरू केलं होतं दर्पण नावाचं वृत्तपत्र सुरू करून, ते काम आपल्याला हे पुढे न्यायचं आहे.
मंगेश लोणकर यांनी वृत्तपत्र विक्रेते हा वृत्तपत्र क्षेत्राचा महत्त्वाचा कणा आहे, त्यांना सोबत घेऊनच वाटचाल सुरू आहे असे सांगितले.
अकोट तालुका पत्रकार संघाचा सुद्धा गौरवशाली इतिहास आहे. आताच आपल्या सरांनी काही आपल्या ज्येष्ठ पत्रकारांची नावे या ठिकाणी सांगितली. हरिभाऊ देव आहेत, देव आहेत, ओंकाररावजी चेडे आहेत, पिंपळे गुरुजी आहेत, असे महान पत्रकार या आपल्या अकोट तालुक्यामध्ये, अकोट शहरामध्ये होऊन गेलेले आहेत. त्या संघाचं आपण आज काम हे पुढे नेत. आपल्यावर ज्या ज्या वेळेस अन्याय झाला त्या त्यावेळेस आपण सगळे संघटितपणे त्याचा आपण मुकाबला हा केलेला आहे. एस डी ओंना निवेदन असो, तहसीलदारांना निवेदन असो किंवा आणखीन काही बाबी असो, त्या आपण करत आलेलो आहोत. या अगोदर सुद्धा आपण वृत्तपत्र विक्रेते जे आहेत हे आपला महत्त्वाचा कणा आहे या पत्रकारिता क्षेत्रामधला, यांना सुद्धा आपण समावेश करून घ्या समावेश करून घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. दोन दोन तीन वेळा आपण नवीन वाचनाला सुद्धा मोठे मोठे कार्यक्रम झाले आहेत, त्यावर सुद्धा आपण या सगळ्यांना बोलावलेलं आहे. एक वेळा चार सप्टेंबरला आपण वृत्तपत्र विक्रेत्यांचा सत्कार सुद्धा लोकमत कार्यालयात आपण केलेला आहे. तर आपण वृत्तपत्र विक्रेता या लोकांना सगळ्यांना सोबत घेऊनच काम करत असतो.
श्री लोणकर यांनी तालुका पत्रकार संघाची हक्काची जागा व्हावी, पत्रकार भवन व्हावे म्हणून सातत्याने प्रयत्न सुरू असल्याचे सांगितले.
आपण अकोट तालुका पत्रकार संघासाठी जागा व्हावी, आपलं भवन व्हावं याकरता सुद्धा आपण प्रयत्न करत आहोत. कदाचित पुढच्या सहा जानेवारीला आपण आपल्या जागेवर पत्रकार दिन साजरा करण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. त्या दृष्टिकोनातून आपण फार पुढे गेलेलो आहोत.
आपण जागाही एक निवडलेली आहे, ती जागासुद्धा आपण आपल्याला काही महिन्यामध्ये आपल्याला पत्रकार संघाला मिळेल असा आपण प्रयत्न करू. आणि आपले जे स्थानिक आमदार आहेत, आमदारांनी आपल्याला सगळ्यांना शब्द दिलेला आहे, जवळपास ते आपल्याला भरघोस निधी देऊन पत्रकार भवनासाठी त्यांनी आपल्या सगळ्यांना आम्हाला शब्द दिलेला आहे. त्यानुसार आपण त्यांच्याकडून तो निधी घेऊन त्यांच्या निधीमधून हे पत्रकार भवन हे तयार होणार आहे.
श्री लोणकर यांनी वृत्तपत्र क्षेत्रासाठी महायुती सरकारने महामंडळांची घोषणा व विविध योजनांवर अंमलबजावणी सुरू केल्याची माहितीही दिली.
पण आता सेपरेट सेपरेट त्यांनी महामंडळ स्थापन केलेले आहे. वृत्तपत्र विक्रेत्यासाठी महामंडळ स्थापन झालेलं आहे, म्हणजे वृत्तपत्र विक्रेते त्याच्यामधून त्याचा लाभ घेऊ शकतात. तसंच पत्रकारांकरता सुद्धा ते महामंडळ स्थापन झालं आहे, ते पत्रकार मंडळी त्यामधून लाभ घेऊ शकतात. काही योजनाबद्दल अडचणी आहेत, जसं आता शंकरराव चव्हाण एक योजना आहे की ज्या पत्रकारांना आजार झाला आहे त्यांच्याकरता, तर ती जी योजना आहे तर गव्हर्नमेंटचं धोरणच आहे की अधिस्वीकृती पत्रकार, अधिस्वीकृती पत्रकारांना त्याचा लाभ होते. जसं आता अधिस्वीकृती पत्रकार आपल्या इथं हरिभाऊ चेडे आहेत आणि बापूजी नागडे आहेत, यांना त्यांचा लाभ मिळेल, परंतु आपल्याला त्याचा लाभ मिळणारा फार त्रास जाईल. पण त्याच्याकरता सुद्धा मराठी पत्रकार परिषद जी आहे आपली ती भांडत आहे. पत्रकारांचे जे हल्ले होतात त्याच्यासाठी सुद्धा पत्रकार परिषद लढली आणि त्यांनी कायदा करून घेतला, परंतु मध्यंतरी सरकारने त्याच्यावर इम्प्लिमेंटेशन काही केलं नाही. त्यासाठी सुद्धा की आता जर कोणी पत्रकारावर हल्ला झाला तर त्या जो गुन्हा दाखल व्हायचा आहे तो होईल, याकरता सुद्धा मराठी पत्रकार परिषद प्रयत्न करीत आहे.
या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन पत्रकार संतोष विणके यांनी केले. त्यांनी पत्रकार क्षेत्रात होणारे बदल व आधुनिक तंत्रज्ञानाबाबत माहिती दिली.
असं वाटते आपले वरिष्ठ मार्गदर्शक कीर्तिकुमारजी वर्मा, मला वाटते ते देवास किंवा इंदोरला कुठेतरी आहेत, आज ते कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही. तसेच आपल्या तालुका पत्रकार संघाचे सचिव वसीमभाई ते देखील या ठिकाणी कार्यव्यवस्थेमुळे कदाचित पोहोचू शकले नाहीत, पण त्यांचे देखील ते वगैरे येते. पण निर्धार पक्का होता, लेखनाची थोडी एक व्यासंग होता, त्या लेखनाच्या व्यासंगाच्या अवतीभोवती लिहित गेलो. मध्यंतरीच्या काळात पत्रकारितेतली जे काही पदव्युत्तर शिक्षण घेता आलं ते करता आलं. त्या सर्वांमध्ये फक्त एकदा अकोला आकाशवाणीसाठी पण रीतसर काम करता आलं. कोरोनाच्या आधीच्या काळामध्ये काही जागा निवेदक म्हणून रीतसर अकोला आकाशवाणीत निघाल्या होत्या. एकूण चौऱ्याऐंशी लोकांनी अर्ज भरले, आम्ही सुद्धा भरले. लेखी परीक्षा आम्ही पास झालो, तोंडी परीक्षा पास झालो, मुलाखतीला पास झालो, आवाजाच्या चाचणीतही पास झालो. असं चौऱ्याऐंशी बारा अठ्ठेचाळीस असं करता करता शेवटच्या टप्प्यात फक्त चार लोक झाले होते. त्या चारमध्ये एक विशाल गोरे होते, एक मी होतो आणि दोन जालन्याची मंडळी होती. तर विशाल आणि जागा दोन होत्या, चार जण होते. तर खा ठाम खात्रीशीर आत्मविश्वास होता की आपल्याला लागणार, कारण की आपण दर्जा म्हणून आणि ते सगळं केलं. पण दुर्दैवानं कोरोना आला. कोरोनात आमच्या ऑर्डर इथं दूर जी चौऱ्याऐंशी लोक त्या ठिकाणी होती त्यातली पण छत्तीस लोकांची गच्छंती झाली.
परत एकदा जवळ आलेलं स्वप्न दूर गेलं. पण आता पत्रकारितेचे जे प्रचंड मोठ्या स्वरूपाचं जे काम करण्याची पद्धती आहे त्या बदलत आहेत, वेगवेगळी माध्यमं येत आहेत. कधी काळी प्रिंट मीडिया म्हणून एक आधार असणारा पत्रकारिता हे हळूहळू इलेक्ट्रॉनिक मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पाठोपाठ डिजिटल मीडिया आणि आता डिजिटल मीडियाचे समोर ॲप जर्नलिझमचे एक तंत्रज्ञान सगळीकडे फोफावत आहे. तर त्याच्यामुळे पत्रकारितेत वेगवेगळे बदल होत असते, पण त्या बदलांमध्ये तुमच्यासारख्या सर्व मार्गदर्शक अनुभवी लोकांचं मार्गदर्शन आम्हाला कायम आहे याचा आनंद वाटतो.
या कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार अशोक मंगलानी, प्राध्यापक विद्याधर कोटीकर, तसेच पत्रकार वामन जकाते, रमेश तेलगोटे, अशोक बापू नागळे, रवींद्र उपाख्य लकी इंगळे, लक्ष्मीकांत व्यास, वृत्तपत्र वितरक संजय जोशी, सतीश देशमुख, गणेश अवचार, गिरीश कथले, गणेश लोणकर, गोपाल हिंगणकर, विनोद कोनप्ते आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमानंतर उपस्थित समूह छायाचित्रणात सहभागी झाले. सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला आणि याचबरोबर बातमीपत्र संपले आहे. धन्यवाद.